लोकसभा रणसंग्राम 2019च्या अनुषंगानं आमच्या चाय पे चर्चा या विशेष कार्यक्रमात शेतकरी कामगार पक्ष नेते उद्धवभाई कुथे यांच्यासोबत विशेष चर्चा केली आहे आमचे मुंबईचे वरिष्ठ प्रतिनिधी राज वैशंपायन. पाहुयात त्यांची ही विशेष मुलाखत.
लोकसभा रणसंग्राम 2019 या अनुषंगाने आमची चाय पे चर्चा या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण भेटणार आहोत शेतकरी कामगार पक्षाचे नेते तथा बेणसे गावचे उपसरपंच उद्धवजी कुथे यांना. कुथेजी, आपलं स्वागत आहे आमच्या विशेष चर्चेमध्ये.
नमस्कार.
32 रायगड लोकसभेची सध्या रायगड जिल्ह्यामध्ये रणधुमाळी सुरू आहे आणि अशाच पद्धतीमध्ये शेतकरी कामगार पक्ष आज rashtravadi congress पार्टी सोबत गेलेला आहे. आपण तळागाळातील कार्यकर्ते आहात, तळागाळातील कार्यकर्ते खऱ्या अर्थाने तटकरे यांना मतदान करतील का?
हो, नक्कीच. कारण शेतकरी कामगार पक्षाचे आमचे नेते सरचिटणीस सन्माननीय जयंतभाई पाटील यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला वाटतं योग्य आहे. कारण सध्याच्या या राजकारणामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये जी युती झालेली आहे ती युती आताची नाही तर रायगड जिल्हा परिषदेमध्ये आधी एक 3-4 वर्ष आधीची युती आहे. आणि आधी युती असल्यामुळं आणि जयंतभाईंचा आदेश असल्यामुळं तटकरे साहेबांना निवडून देण्याचं काम हे माझ्यासारखा कार्यकर्ता नक्कीच करील आणि करणारच.
थेट तुमच्या विभागाकडे वळूया. विभागामध्ये ज्यावेळेस IPCLची रिलायन्स झाली तेव्हा ज्या काही भूमी अधिग्रहण केल्या तेव्हा प्रस्थापितांचा काही प्रश्न जे होते ते मार्गी गीतेंनी काढलेत का?
नाही नाही नाही, आधीचे प्रश्न म्हणजे मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी थोडासा वेळ लागेल की 1984ला आमची जमीन गेली, त्याच्यानंतर आम्हाला 1287 सर्टिफिकेट दिले.
हो.
ते सर्टिफिकेट दिले असताना सुरुवातीला मी सांगेन की फक्त 40 लोक कामाला घेतली होती IPCLच्या वेळेला.
हम्म
1989ला मुख्यमंत्री होते सन्माननीय शरदजी पवार आणि त्यावेळेला आमच्या शेतकरी कामगार पक्षाचे नेते स्वर्गीय मोहनभाई पाटील हे सुद्धा आमच्या या लढ्यामध्ये होते.
हम्म
एकंदरीत त्यावेळेला फक्त 40 लोक कामाला घेतली. त्याच्यानंतर आम्ही एक मोठा लढा 1989ला उभा केला आणि 1989ला लढा उभा केल्यानंतर त्या ठिकाणी आमची एक मंत्रालयामध्ये मिटिंग झाली.
हम्म हम्म
शरदजी पवार त्या ठिकाणी होते, मुख्यमंत्री होते आणि तेव्हा त्या लढ्याला आमच्या यश आला आणि त्यावेळेला आमची 600 लोक त्या ठिकाणी 618 लोक घेतली, पण सर्टिफिकेट 1287 उरले ते 650 लोक, त्यांचा अजूनपर्यंत कुठल्याही पद्धतीने त्यांनी दखल घेतलेली नाही.
बर.
त्याच्यानंतर गीते साहेब 2009ला आमच्या इकडे आले. त्यावेळेला शेतकरी कामगार पक्ष आणि shivsena अशी युती झाली.
हो.
ती युती आम्ही मान्य केली. गीते साहेबांना भरघोस मतांनी निवडून दिलं 2009ला. आणि त्याच्यानंतर गीते साहेबांनी आम्हाला म्हणजे मला स्वतःला सांगितलं, आम्ही एक कमिटी स्थापन केली त्या ठिकाणी, प्रकल्पग्रस्त कमिटी, आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही एक काम करा, मला निवडून दिलात, माझी जबाबदारी आहे की दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये एक पिटिशन फाईल करा, त्या पिटिशन कमिटीचा मी चेअरमन आहे आणि मी चेअरमन असल्यामुळं मी न्याय तुम्हाला देईन, अशा पद्धतीचा शब्द आम्हाला गीते साहेबांनी दिला. आम्ही खूप मेहनत करून शिल्लक जे सर्टिफिकेट होते ते का अशा गाठा जमवलेला नसतो, आम्हाला प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या दारात जावं लागलं, ते सर्टिफिकेट गोळा केले, त्याची फेरफार गोळा केली कलेक्टर ऑफिसमधून आणि आम्ही ती पिटिशन फाईल करून स्वतः मी गीते साहेबांच्या बरोबर आम्ही गेलो, ती पिटिशन दिल्लीला फाईल केली. त्याच्यानंतर 2009 गेला, 2010 गेला, 11 गेला, 12 आला तरी आम्हाला निर्णय नाही. 2012ला एक सर्वपक्षीय मिटिंग लावली आम्ही वेलशेतला, ज्याच्यामध्ये आमचे नेते भाई Jagtap, त्याच्यानंतर धैर्यशील दादा पाटील, पेण सुधागड मतदारसंघाचे आमदार,
गीतेंनी हा मुद्दा पूर्णत्वास नेला का प्रस्थापितांचा?
पूर्वतास नेलाच नाही, तो तिथेच ठेवला आणि आम्हाला त्या ठिकाणी न्यायच दिला नाही, फक्त आमची फसवणूक केली त्यांनी गीते साहेबांनी.
नेलाच नाही. बरोबर आहे. तुम्ही IPCL आता जी तत्कालीन IPCL आताची रिलायन्स, तुम्ही त्या परिसरामध्ये राहताय, तर रिलायन्सचा त्या स्थानिक भूमिपुत्रांना गीते खासदार आहेत, अवजड उद्योगमंत्री होते, काही फायदा करून दिलाय का?
काडीच नाही. खासदार आणि मंत्री, मंत्री म्हणजे खूप मोठा पद आणि काय केंद्रीय मंत्री आहेत. कंपनी ही मंत्र्यांचं ऐकायलाच पाहिजे, कंपनीने, कंपनीच्या अधिकाऱ्यांनी.
हा,
आज आमच्याकडं बेरोजगारी आहे. तुम्ही या ठिकाणी आता चॅनलवर माझी मुलाखत घेताय, मी तुमचं मी या ठिकाणी आभार मानेन खरं म्हणजे की हा मुद्दा तुम्ही मला विचारलात, कारण हा मुद्दा हा आमच्या विभागाशी खूप निगडीत आहे.
पण भाजप सरकारने तर तोच मुद्दा घेऊन निवडणूक लढवली होती.
आता भाजप सरकारने तो मुद्दा घेऊन निवडणूक लढवली आणि त्याच्यामध्ये अच्छे दिन आएंगे सांगितलं, पण अच्छे दिन आपण बघतोय.
हम्म
अहो, आमची जी ही आमचा जो हा इथला कारखाना आहे, मी उदाहरणं बाकीची बरीचशी आहेत, पण मी माझ्या डोळ्यासमोरचा आणि माझ्या विभागातला मी उदाहरण देईल.
हम्म
पहिली गोष्ट, आमचा हा जो IPCLचा कारखाना होता, मी तुम्हाला सांगतो, आमचा कारखाना ज्या वेळेला विकला त्या वेळेला हा कारखाना केंद्र शासनाचा होता आणि 450 कोटी हा त्या वर्षाला प्रॉफिट होता.
हम्म
आता मला सांगा, हा कारखाना 450 कोटी प्रॉफिट असताना शासनाला विकायलाच कशाला पाहिजे? बाजूचा कारखाना RCF 0, म्हणजे त्याच्यामध्ये प्रॉफिटच नाही, तो कारखाना विकला नाही, परंतु हा विकला.
हम्म
आता हा कशासाठी विकला? बरं, विकणारे कोण? BJP वालेच. त्यावेळेला तुम्हाला सांगतो, BJPची सरकार होती, 1400 कोटीला, फक्त 1400 करोडला हा कारखाना विकला.
आता ह्याच्यामध्ये जर चौकशी केली तर त्याच्यामध्ये काय विकला, कशासाठी विकला, कोणी विकला हे सगळं उघड होईल. आणि हा विकल्यामुळं खरं तर आज सांगतोय, आमच्या परिसरामध्ये जे तरुण आहेत त्यांच्यावर बेरोजगारीची वेळ आलेली.
स्थानिक भूमिपुत्रांचा गीतेंना विसर पडला.
विसर म्हणण्यापेक्षा ओळखच नाही. गीते आमच्याकडे फिरकतच नाही ना, गीते आलेलेच नाही.
पण आताचा आकडा आहे की गीतेंनी मतदारसंघामध्ये 98% खर्च केला निधीपैकी, म्हणजे महाराष्ट्रामधले त्या नंबरमध्ये ते जातात, निधी जास्त खर्च करणार आहे.
आम्हाला हसायला येतं, त्यांनी ते कुठली तरी पुस्तिका काढली, त्याच्यामध्ये कामं आहेत दिलेली.
हो हो.
मी इकडची तिकडची सांगणार नाही, माझ्या इथलं काम सांगेन मी. माझ्या बेनसे ग्रामपंचायतीच्या बाजूलाच लागून आंबा नदी आहे, त्या आंबा नदीवर एक शेड आहे, शेड होता जो माझी बायको सरपंच होती त्यावेळेला तिथे शेडसाठी आम्ही परमिशन दिला होता, तेव्हा शेड बांधला होता तो.
अगदी.
त्या ठिकाणी 2014च्या यांच्या ह्या यादीमध्ये शेड पुन्हा बांधलाय असं सांगितलंय. आता जर तुम्ही आलात तिथे त्या ठिकाणी तर तुम्हाला पाईप पण उभा दिसणार नाही, एक पण पाईप दिसणार नाही. तो
तो प्रस्थापित कामामध्ये त्यांचा असं त्यांचा दावा आहे.
नाही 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 नाही, काम झालेलं आहे, बिल काढलेलं आहे, मग तो कोणी काढला हे सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे ना. फक्त दावा करायचा आम्ही कामं करतो, आम्ही नेते आहोत. मला सांगा, जर हे नेते असते तर यांना लोटांगण घालायची वेळ आलीच नसती ना.
मतदानासाठी खालच्या पातळीवरचं राजकारण होत आहे का?
शिवसेनेकडून होतोय, कारण आम्हाला वारंवार प्रश्न विचारले जातात, मग तुमची युती कशी झाली, ह्याच्या आधी जयंतभाईंनी ह्या ह्या पद्धतीने उच्चार केला होता, तटकरे साहेबांवर आरोप केले होते, आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु खालच्या लेवलला जाऊन shivsena आणि BJP वाले हे आमच्या नेत्यांवर आरोप करत असतात, आरोप करतात. आमचे नेते आज आम्ही सांगतो, जयंतभाई पाटील असतील, पंडित शेठ पाटील असतील, आमचे धैर्यशील दादा असतील. धैर्यशील दादा ही व्यक्ती अशी आहेत, हे आमदार असे आहेत की उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. धैर्यशील दादांकडून एक शब्दसुद्धा असा वाकडा येणार नाही कुठल्याही नेत्याबद्दल किंवा साध्या खालच्या कार्यकर्त्याबद्दल. धैर्यशील दादा कधीही कोणाला उलट बोलत नाही, त्यांच्या घरी कोणीही जा. आणि अशा पद्धतीने काम करत असताना कुठंतरी काम करताना एखाद्या कार्यकर्त्याचा बोला किंवा नेत्याचा तोल घसरायला पाहिजे, म्हणून हे लोक खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करतात.
गीतेंनी तटकरेंना सापाची उपमा दिलेली आहे.
चुकीचं आहे ना.
मग जयंत पाटलांनी उपमा दिली होती तेव्हा ती बरोबर होती, तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना.
तटकरे
गीतेंनी दिली तर चुकीचे तुम्ही म्हणताय.
नाही ना असं म्हणता येणार नाही, पण त्यावेळेला त्यावेळेची परिस्थिती काय होती किंवा त्यावेळेची जयंतभाईंची भूमिका काय होती हे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. मग त्यावेळेची जर भूमिका ही होती, म्हणजे जी भाईंची होती भूमिका, आता भूमिका अशी होती की जो काय त्या ठिकाणी क्लिप आता दाखवतायत, वारंवार तीच क्लिप, वारंवार तीच क्लिप.
काय भूमिका होती?
अहो तुम्ही ती क्लिप दाखवताय तर आम्ही सांगतो की 4.5 वर्ष उद्धव ठाकरे आणि सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब,
पण जयंत पाटलांनी तटकरे यांचा घोटाळा काढून चूक केली असं तुम्ही म्हणताय.
नाही नाही नाही, अशी चूक मानता येणार, घोटाळा कसा म्हणता येईल?
त्यांनी दाखवले होते पेपर, पुरावे संपूर्ण, हे बघा 800 करोड 200 करोड असं.
हो हा, मग तो जो घोटाळा केला की नाही केला हे उखडण्याचं काम bjp आणि shivsena सरकारचं होतं ना.
पण जयंत पाटलांनी अभ्यास करून ते सांगायला पाहिजे होतं वक्तव्य, असं तुमचं म्हणणं आहे थोडक्यात.
नाही नाही नाही, असं म्हणता येणार नाही. जयंतभाई पाटील जे करतील ते
ते योग्य, तुम्ही शेतकरी कामगार पक्षाचे आहात म्हणून.
पूर्ण पुराव्यानिशी करणार, परंतु
मग पुरावे निश्चित त्यांनी केलं होतं, पण तुम्ही आता म्हणताय की ते घोटाळा मुख्यमंत्र्यांनी बाहेर काढायला हवा, म्हणजे त्यांनी बाहेर काढलेला घोटाळा खोटा होता असं तुमचं म्हणणं आहे.
असं म्हणता येणार नाही. त्याच्या चौकशा चालू आहेत आणि ती चौकशी ज्या वेळेला होईल त्यावेळेला समजेल. गीते साहेब म्हणतील की तटकरे साहेब ह्या ह्या पद्धतीने काम करतात किंवा तटकरे साहेब म्हणजे जे काय वाईट साईड शब्द वापरतात. आता गीते साहेब का वापरतात, तर गीते साहेबांवरती वेळ आलेली आहे.
पण तटकरेच तुम्हाला आता का हवेत? तटकरेंनी का खासदार व्हावं?
तटकरे याच्यासाठी पाहिजे की तटकरे हे आमच्या रायगड जिल्ह्यातले नेते आहेत. तटकरे साहेब हे आमच्या परिचयाचे आहेत, आमच्या परिचयाचे नाही तर तटकरे साहेबांच्या परिचयाचे अख्खा रायगड जिल्हा आहे. रायगड जिल्हा तटकरे साहेबांना ओळखतोय. तटकरे साहेब प्रत्येकाला नावाने ओळखतायत. तटकरे साहेब आमच्या शेजारी राहतात, शेजारी म्हणजे आमच्या रोहा तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये राहतात. तटकरे साहेब हे अनेक वर्ष मंत्री होते, अनेक वर्ष मंत्री होते. ते मंत्री असताना अनेक प्रकारची कामं, विकास कामं केलेली आहेत. जी विकास कामं मंत्री असताना किंवा आता मंत्री नसताना केलेली आहेत ती कामं आनंद गीते मंत्री, केंद्रीय मंत्री असताना करू शकत नाही. तटकरे साहेबांची एक खासियत आहे की तटकरे साहेब हे प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये जातात. तटकरे साहेब सुखादुखामध्ये जात असताना प्रत्येकाची विचारपूस करतात. गीते साहेब काय करतात? गीते साहेब कधी आले मला सांगा? 5 वर्षांनी निवडून गेल्यानंतर गीते साहेबांचे बोर्ड आता दिसायला लागले. गीते साहेबांचे बोर्ड जे लावणारे आहेत ना, त्यांना माझा प्रश्न आहे की बाबांनो तुम्ही बोर्ड लावताय पण तुम्हाला कामं किती दिली? आमच्या परिसरामध्ये आमच्या शिवसेनेवाल्यांची मिटिंग झाली, तिथं चर्चा अशी होती, म्हणजे ऐकायला आपली लोक असतातच, आम्ही पण हुशार आहोत, आम्ही पाठवतो. तिथं चर्चा अशी झाली की गीते साहेब जर आले आता तर गीते साहेबांकडून आपण पहिला काम मागायचा. अहो यांच्याकडं काय राहिलाच नाही, आता काम कुठं मागणार? गेली 10 वर्षे जर गीते साहेबांनी काम दिला नाही, काम केला नाही, कोणाला विचारलं नाही, तर आता ह्यांना काम कसा मिळेल? त्यामुळं तटकरे साहेबच ह्या वेळेला निवडून यायला पाहिजे आणि ते येणार याची गॅरंटी.
शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांबद्दल आपण काय सांगाल?
शेतकरी कामगार पक्षाचे नेते आदरणीय आणि आमदार, आमच्या शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस जयंतभाई पाटील आणि पूर्ण टीम, पंडित शेठ असतील, मीनाक्षीताई असतील, धैर्यशील दादा असतील किंवा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पप्पू शेठ असतील, आस्वाद शेठ पाटील, यांच्याबद्दल सांगायचं झालं तर या रायगड जिल्ह्यामध्ये पूर्णपणे जोमानी ह्या आत्ताची जी लोकसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी पूर्ण जोमानी काम करतायत आणि तसा आदेश आम्हाला दिलेला आहे.
धैर्यशील पाटील नाही करत आहे, आपण नाव नाही घेतलं त्यांचं आता.
चुकीचं आहे, माझी ती चुकी झाली असेल, पण धैर्यशील दादा पाटील ज्या पद्धतीने काम करतायत त्या पद्धतीने गीते साहेबांना भीती वाटलेली आहे आता. कारण गेल्या वेळेला गीते साहेबांना आमच्या पेण मतदारसंघातून, पेण सुधागड मतदारसंघातून त्यांना जास्तीत जास्त मतं पडली होती आणि या वेळेला आमदार आमचे जे आहेत धैर्यशील दादा पाटील हे फक्त त्यांच्या बंगल्यावर थांबलेले नाही, त्यांच्या पेण तालुक्या म्हणजे पेण शहरामध्ये थांबलेले नाही, तर प्रत्येक वाडीवर वस्तीवर जाऊन धैर्यशील दादा आम्हाला मार्गदर्शन करून प्रत्येकाला सांगतायत की आपल्याला तटकरे साहेबांना निवडून द्यायचं आहे आणि काय द्यायचं आहे हे सुद्धा धैर्यशील दादा सांगतायत.
तुम्ही म्हणालात की आता धैर्यशील दादा बंगल्यावर थांबलेले नाहीत, मग 2014ला बंगल्यावर थांबले होते का?
नाही नाही नाही, 2014ला त्यांनी प्रचार केला, परंतु कुठंतरी त्यावेळेला मोदी लाट होती ना, मोदी लाटेमध्ये गीते साहेब निवडून आले.
तर तुमचं शिव जे गाव आहे ते पालकमंत्र्यांनी दत्तक घेतलं असं मला सूत्रांकडनं कळलं, त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, दत्तक त्यांनी घेतलंय हे मला सुद्धा माहिती नाही, मी ऐकलं फक्त.
हो.
ऐकलं कधी तर शिव ग्रामपंचायतीचा इलेक्शन होता आता, आणि त्याच्यामध्ये त्या इलेक्शनमध्ये आता पंचायतीचा इलेक्शन हो, आमचे आमदार धैर्यशील दादा पाटील किंवा जयंतभाई पाटील असतील, हे पंचायतीच्या इलेक्शनमध्ये आमच्या गावामध्ये वगैरे कधी येत नाही. आम्हाला सक्षम केलेले आहेत आणि आम्ही सक्षम आहोत. कुठलाही त्या ठिकाणी प्रश्न असेल तो आम्ही जरी शब्द दिला शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं किंवा आमदारांच्या वतीनं तरी तो प्रश्न सोडवण्याचं काम आमचे नेते करतायत. त्यामुळे शिव पंचायतमध्ये स्वतः पालकमंत्री उतरले प्रचारासाठी. अहो, हसायला येतंय की पालकमंत्री आणि शिव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये, बरं त्याच्यामध्ये अजून दुर्भाग्य काय त्यांचा की स्वतः पालकमंत्री त्या ठिकाणी आले असताना एक सुद्धा सीट निवडून आणता आली नाही, एक सुद्धा. 1400 मतांनी तिथे शेतकरी कामगार पक्षाचे पल्लवी भोईर, पल्लवी प्रसाद भोईर
मग त्यांनी दत्तक घेतलेलं पुन्हा जयंत पाटलांना दत्तक दिलं असं मला वाटतंय.
ऑलरेडी आहेत दत्तक, कारण सिहू परिसर हा सिहू असेल,
म्हणजे मला असं वाटतंय निवडणुकीच्या पिरियडमध्ये कुठलाही नेता काही आश्वासन देतो जनतेला.
कुठलाही नेता देत असेल पण शेतकरी कामगार पक्षाचा नेता जो आश्वासन देतो तो पूर्ण करतो, तो पूर्ण करतो. आमच्याकडे सिहू पंचायत असेल, माझी बेनसे पंचायत असेल, झोतीरपाडा पंचायत असेल, बाजूला कुहिरे पंचायत असेल, ह्या 4-5 पंचायती आहेत. पूर्वी मुंडाणी होती, ती आता नाही आहे. ह्या पंचायती पेण तालुक्यामध्ये आहेत, परंतु नदीच्या पलीकडे आहेत. आमच्या ह्या पाचही पंचायतीवर आम्ही म्हणजे अभिमानाने सांगतो, आजपर्यंत फक्त आणि फक्त या ग्रामपंचायतीमध्ये शेतकरी कामगार पक्षानेच काम केलेलं आहे, दुसऱ्या कुठल्या पक्षाने केलेलं नाही अजूनपर्यंत. मी माझ्या पंचायतीचा सांगेन, माझी मिसेस सरपंच होती 2009 ते 14.
त्या मुद्द्याकडे मिळणार आहे, पण माझा पहिला दुसरा मुद्दा आहे की आपण कामगार नेते म्हणून आपली ओळख आहे. कामगार नेते म्हणून बेरोजगारांसाठी आपण काय केलं हे पहिले सांगा.
चांगला प्रश्न उपस्थित केलात, कारण माझ्याशी निगडीत आहे तो प्रश्न. मी 1991ला या कंपनीमध्ये जॉईन झालो. पूर्वी मी या ठिकाणी जे जुने कामगार आहेत,
कंपनीचं नाव सांगा.
कंपनी पूर्वीची IPCL, आताची रिलायन्स.
येस.
2009ला एक ॲग्रीमेंट झाला, तो चुकीचा केला, मला पटला नाही आम्हाला काही लोकांना, आम्ही बाजूला झालो. आणि 2011ला कामगार हृदय सम्राट, मी असा उल्लेख करीन, आमदार भाई Jagtap यांना आपण ओळखत असाल, त्यांची युनियन भारतीय कामगार कर्मचारी महासंघ ही युनियन मी 2011मध्ये स्थापन केली त्या ठिकाणी, आणि त्यांच्या माध्यमातून मी काम करत होतो आणि अजून पण मी करतोय. काम करत असताना 2 वेळा जो ॲग्रीमेंट झाला तो पूर्ण चुकीचा झाला, मला पटला नाही. आणि त्या ठिकाणी कामगारांवर, कंत्राटी कामगारांवर आणि स्थानिकांवर जो अन्याय होत होता त्या अन्यायाविरोधात मी त्या ठिकाणी लढलो. तुमच्या माहितीसाठी सांगतो की मला त्या ठिकाणी पहिला सस्पेंड केला, काही कारणास्तव टर्मिनेट केला, अजून पण मी टर्मिनेट आहे. मी कुठेही डळमळलो नाही. मी त्या ठिकाणी माझ्या मुद्द्यावर मी ठाम आहे. माझ्या मुद्द्यावर मी यासाठी ठाम आहे की माझं एकच मत आहे की बाबांनो, या ठिकाणी जी कंपनी आहे त्या कंपनीवाल्यांनी किंवा त्या तिथल्या अधिकाऱ्यांनी इथला जो स्थानिक आहे त्या स्थानिकाला प्रत्येकाला रोजगार द्या. आम्ही कंपनीशी वाद करायला रिकामे नाही किंवा कंपनीशी वाद करायला आम्हाला वेळ नाही. वेळ ना म्हणण्यापेक्षा कंपनी भरपूर मोठी आहे, कंपनी काही करू शकतोय. जे माझ्या बाबतीत झालेलं आहे ते दुसऱ्याच्या बाबतीत होऊ नये. पण मी त्या ठिकाणी एक कामगार नेता म्हणून बोला किंवा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून बोला, मी अनेक कामं केलेली आहेत. कंत्राटी कामगारांना मी न्याय दिलेला आहे. त्या ठिकाणी कंत्राटी कामगारांना 2008 आणि त्याच्या आधी सिंगल ओव्हर टाईम देत होते. मी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरांच्या मिटिंगा घेऊन इथे नागोठण्यामध्ये सुद्धा मी मिटिंगा घेतल्या रेस्ट हाऊसला, आणि त्यांना मी कायद्याच्या गोष्टी शिकवून कायदेशीर त्यांना डबल ओव्हर टाईम द्यायला पाहिजे, त्यांना लिव्ह द्यायला पाहिजे, ह्या गोष्टी मी त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
कामगार नेते म्हणून आपण काम करत असताना आपल्याला कंपनी टर्मिनेट केला असं आपण सांगितलं, मग शेतकरी कामगार पक्ष काय झोपला होता का? शेतकरी कामगार पक्ष आपल्या मागे खंबीरपणे उभा नव्हता? इथला आपला आमदार आहे, झेडपीमध्ये आपली सत्ता आहे.
तुम्ही प्रश्न बरोबर केलात, परंतु हा जो मला जो कंपनीने टर्मिनेट केला होता तो एका वेगळ्या मुद्द्यावर केला होता. त्यांनी माझ्यावर आक्षेप घेतला होता की मी त्या ठिकाणी,
कामगार नेता म्हटलं म्हणजे उद्धवजी आक्षेप, आरोप, प्रत्यारोप असे होणारच. मग पक्षाने आपल्या मागे ठामपणे उभा राहणं अपेक्षित होतं, पत्रकार म्हणून मला असं वाटतंय.
तुम्ही बोलताय ते माझ्याबरोबर आजपर्यंत अजून पण माझ्या पाठीशी उभा आहे शेतकरी कामगार पक्षाचे सगळे नेते.
राहिलेत की नाही? शेतकरी कामगार पक्ष आपल्या मागे उभा राहिला की नाही? राहिला की नाही?
मग जयंतभाई पाटील असतील, धैर्यशील दादा पाटील असतील, पंडित शेठ पाटील असतील, पप्पू शेठ असतील, सगळे नेते माझ्या पाठीशी आहे. आणि म्हणून तर आज मी आहे ना. 6 वर्ष झाली मी कंपनीतून बाहेर आहे. 6 वर्ष मला कंपनीने, आज मी 2012ला मला कंपनीने टर्मिनेट केलेला आहे. मग मी जर मला जर वरधास्त नसता, जर माझ्या नेत्यांचा मला पाठिंबा नसता, भाई Jagtap असतील आणि बाकी शेतकरी कामगार पक्षाचे नेते असतील, त्यांचा जर मला पाठिंबा नसता तर मी कदाचित नसतो असं मला वाटतं.
बरोबर आहे.
आणि
म्हणजे अजूनही आपण कामगार नेते आहात, ते राहिला नसतात, डगमगला असतं आपलं नेतृत्व, थोडक्यात असंच.
हो,
पुढच्या प्रश्नाकडे मी येतोय. गीतेंनी खासदार म्हणून आपल्या विभागामध्ये काय निधी टाकला आणि किती विकास काम केलं, अगदी थोडक्यात सांगा.
<laughs> मला हसायला येते पत्रकार साहेब की या ठिकाणी प्रश्नच असा केलात की मी काय सांगू, कारण की ते आमच्याकडे ह्या 5 वर्षात आलेच नाही आणि निधी टाकण्याचा प्रश्नच नाही ना, कारण ते आलेच नाही. मी स्वतः सांगतो तुम्हाला, 2009 ते 14 माझी मिसेस जेव्हा सरपंच होती त्यावेळेला मी गीते साहेबांकडं इथे गेलो होतो, अंधेरीला ते राहतात, त्यांच्या घरी गेलो काम मागण्यासाठी की साहेब मला एक काम द्या म्हणजे काहीतरी होईल. गीते साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं की तुम्हाला मी काम देईन, कारण मला ओळखतात ते, पण तुम्ही नागोठण्याचे आपले आताचे सन्माननीय नेते किशोर शेठ जैन यांची एक चिठ्ठी घेऊन या तर मी तुम्हाला काम टाकेन. त्यावेळेला किशोर शेठ जैन जिल्हा परिषद सदस्य नव्हते. त्यावेळेला मी बोललो त्यांना, साहेब बोललो,
विकास काम करायला चिठ्ठी लागते?
ते आता तुम्ही हा प्रश्न गीते साहेबांना विचारला पाहिजे, कारण गीते साहेबांची ही पॉलिसी आहे की तुम्ही कुठूनही रायगड जिल्ह्यातून या, फक्त ह्या ह्या व्यक्तीचा मला चिठ्ठी घेऊन या. आणि मी म्हणजे काय, मी कामगार नेता तर आहेच, माझी मिसेस सरपंच आणि मी एका पक्षाचा म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचा एक कार्यकर्ता आहे, मोठा नाही पण छोटासा कार्यकर्ता आहे, हे समजून तरी. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेला त्यांची आम्ही कॉर्नर सभा घेतली गीते साहेबांची, त्यावेळेला मी स्वतः त्या ठिकाणी भाषण केलेलं आहे. म्हणजे गीते साहेब मला स्वतः वैयक्तिक ओळखतात, मी त्यांच्याबरोबर बसलेला आहे, आणि तरी पण मला सांगितलं की तुम्ही एक चिठ्ठी घेऊन या तर मी तुम्हाला काम टाकेन. आता काम किती रुपयाचं, तर 2,99,000. म्हणजे चिठ्ठी आणायला पुन्हा नागोठण्यात या, पुन्हा त्यांची अपॉइंटमेंट घ्या आणि पुन्हा तिथं द्या. आता जर ज्याला काम द्यायचं असेल साहेब तो चिठ्ठ्या नाही मागत,
ज्याला विकास काम करायचं तो चिठ्ठ्या मागत नाही असं तुम्ही म्हणा. काम द्यायचा हा मुद्दा तर पुढचाच राहिला.
आज पुढचा राहिला.
हा,
आणि विकास नाही ना, विकास आणि कसं आहे, तुम्ही हा प्रश्न विचारला त्याच्यामध्ये मी सांगतो, विकास आणि आनंद गीते ही बरोबरी नाही होऊ शकत.
थेट तुमच्याकडे मी वळणार आहे. तुमच्या पत्नी 2009 ते 14 मध्ये सरपंच होत्या, त्यांच्यावरती काही भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्याचं आपण खंडन कसं कराल?
आरोप पूर्ण चुकीचे केले होते ते, त्यांनी जे आरोप केले होते, त्यांनी ज्या कंप्लीट केल्या होत्या त्या म्हणजे त्यांना केराची टोपली पडल्या, त्या केराच्या टोपलीत गेलेल्या आहेत. काम करणाऱ्या माणसावर आरोप होतात, जो काम करतो त्याच्यावरच आरोप होतात. आमच्या पंचायतीमध्ये मी तुम्हाला सांगतो, माझी पत्नी सरपंच होती त्यावेळेला, मला आता एवढी कल्पना नाही तर मी एक पुस्तिका आणली होती, आम्ही पुस्तिका छापलेली आहे, एवढी कामं केलेली आहेत. मग तो गटार असो, मग तो उपकेंद्र असो, हॉस्पिटल असो, मग ते पाण्याचा जलकुंभ असो, रस्ते असो, अनेक प्रकारची कामं आम्ही माझ्या पंचायतमध्ये केलेली आहेत. आणि कामं ही फक्त पंचायतीचा निधी म्हणजे कंपनीचा टॅक्स आणि घरांचा टॅक्स हा वापरलेला नाही
कंपनीला आपण टाळे ठोकलं होतं सरपंच असताना
ना. मी नाही टाळं ठोकलं, माझी मिसेस सरपंच होती तेव्हा तिने टाळं ठोकलं होतं.
मिसेस,
त्याला कंपनी टॅक्स देत नव्हती आणि म्हणून तो तिने म्हणजे कायदेशीर
पण द्वेषपूर्व राजकारण उद्धव कुथे करतो असतलं काही भाग आहेत का?
नाही ना नाही चुकीचं आहे. मी द्वेष कधीच करत नाही, फक्त मी आपण बोलतात ना काहीतरी,
टॅक्स भरला नाही म्हणून आपण लॉक केला, म्हणजे कायद्यामध्ये बसून
नाही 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 लॉक हा असा करता येत नाही ना.
प्रक्रिया केली.
कसं आहे, सरपंच जी व्यक्ती सरपंच असतो ती काय म्हणजे जो टॅक्स घ्यायचा असतो तो टॅक्स असा विरोधक म्हणून जास्ती लावू शकत नाही किंवा कंपनी म्हणून जास्ती लावू शकत नाही. तर जो शासनाने म्हणजे ग्रामपंचायत ऍक्ट अधिनियम 1958 याच्यामध्ये स्पष्ट म्हणजे जो जो टॅक्स असा,
ते थोडक्यात टॅक्स दिला नाही म्हणून आपण कंपनीला टाळे लावले.
हो हो हो
आता पुन्हा आपण उपसरपंच पदावरती आहात, कसा गावाचा विकास करणार थोडक्यात सांगा.
आता मी आणि माझी पत्नी आम्ही दोघंही निवडून आलेलो आहोत, म्हणजे आम्हाला निवडून दिलेली आहेत जनतेने. आत्ताचा आमचा जो आराखडा आहे तो आम्ही संपूर्ण गावाला एकत्र घेऊन आणि प्रत्येक महिन्यामध्ये गावामध्ये आम्ही फिरून जी गावातले ग्रामस्थ आहेत त्यांच्या व्यथा आम्ही समजून घेणार आणि त्यांना काय पाहिजे, आम्ही तुम्हाला काय देऊ, त्यांच्या अपेक्षा आम्ही जाणून घेऊ आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद आपण आमच्या कार्यक्रमामध्ये आल्याबद्दल. हे होते शेतकरी कामगार पक्षाचे नेते तथा बेणसे गावचे उपसरपंच उद्धव कुथे. म्हणजे याकूब राज वैशंपायन, रायगड.